नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक शास्त्रशुद्ध पद्धतीने देव कसे उजळवायचे ते. तर ही पद्धत अगदी सोपी आहे आणि खूप जुनी ही पद्धत आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण आज आपले देव जे आहेत ते स्वच्छ करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपल्याच घरच्या घरामध्ये जे काही साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच हे सगळं काही अगदी देव जे आहेत ते छान असे उजळून निघतात. तर सुरुवात करूया आपण. तर एका बाउलमध्ये मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड बेसन घेऊ शकता किंवा घरचंही बेसन घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे अर्धा चमचा अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि त्यानंतर ॲड केलेला आहे एक चमचा मध, एक चमचा साखर. साखर जी आहे ती स्क्रबिंगचं काम जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे करतं. त्यानंतर अर्ध लिंबू मी पिळलेला आहे आणि हे जे दही आहे हे घरगुतीच दही आहे. तर दही जी जितकं जास्त आंबट असेल ना तितकं छान आपल्याला फरक जाणवतो. तर हे बघा, दोन ते अडीच चमचा इकडे मला दही लागलं आणि आपलं हे मिश्रण आता तयार आहे देव उजळवण्यासाठी. तर एका ताटामध्ये मी सगळे आमचे जे काही देव आहेत ते काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बिफोर आणि आफ्टर तुम्हाला फरक जाणवेलच. तर आता हे सगळे जे देव आहेत मी अग अगदी थोड्याशा पाण्याने थोडेसे ओले करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जे काही मिश्रण तयार केलेलं आहे तर ते मिश्रण आपल्याला लिंबूच्या सालीनेच आपल्या पूर्ण जे काही देव आहेत त्यांच्यावरती घासायचं आहे, जेणेकरून आपल्याला जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आणि लिंबामुळे कसं एक चांगला ग्लोसुद्धा येतो. आणि तसंच आपण याच्यामध्ये मधसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे खूप शाईन येते याला. तर इकडे बघू शकता की अशा प्रकारे आपल्याला हे हातावरतीच घासायचं आहे आणि हळूहळू तुम्ही बघू शकता याचा रंग जो आहे तो किती बदलत आहे. आणि नॉर्मली बघा मार्केटमध्ये जे काही पावडर वगैरे मिळतात किंवा लिक्विड मिळतं त्याने तर आपले देव जे आहेत ते अगदी पटकन मिनटात साफ होतात, पण एक ते दोन दिवसांनी पुन्हा ते काळे पडतात. त्याचबरोबर आपल्या हातांनासुद्धा ॲलर्जी होते किंवा त्रास व्हायला लागतो आपल्या हातांना. पण जेव्हा आपण ही शास्त्रशुद्ध पद्धत वापरतो ना तांबे पितळेची भांडी साफ करण्यासाठी, तर आपले हात जे आहेत ते अजिबात खराब होत नाहीत आणि देवां आपले जे काही देव आहेत त्यांच्यावरती इतकी सुंदर चमक येते ना, अगदी सोन्यासारखी चमक येते प्रत्येक देवांवरती. तर खरंच ही खूप चांगली पद्धत आहे, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि मैत्रिणींनो, गेल्याच हप्त्यामध्ये मी जादुई पाण्याचा व्हिडिओ टाकला होता. आपले तांबे पितळेची जी काही वापरातील भांडी असतात ती स्वच्छ करण्यासाठी आपण जादुई पाणी कशा पद्धतीने बनवू शकतो आणि वापरू शकतो, अगदी म्हणजे स्पर्श न करता ती भांडी आपण स्वच्छ केली होती आणि त्या व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज येत आहेत. अगदी दोन लाखाच्या पुढे तो व्हिडिओ आता गेलेला आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच.
तर हे बघा इकडे सगळे देव जे आहेत ते मी आता अशा पद्धतीने मस्त लिंबाच्या सालीने घासून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मला हे सांगायला आवडेल की आता बऱ्याचशा नवीन ताई आपल्या चॅनलसोबत आता जोडल्या जात आहेत. तर त्या ताईंचं मी इकडे मनापासून स्वागत करत आहे आणि आभारसुद्धा मानते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आणि दररोज आता व्हिडिओसुद्धा तुम्ही बघत आहात. तर माझं हे व्लॉगिंग चॅनल आहे. माझं दररोजचं रुटीन असेल किंवा Marathi culture, Marathi family, baby care, तर या रिलेटेड माझे असे छान छान पॉझिटिव्ह व्हिडिओज असतात. त्याचबरोबर मी अशा किचन टिप्ससुद्धा देत असते आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ दररोज पाहायला आवडत असतील तर दुपारी तीन वाजता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत असतात, तर व्हिडिओ नक्की बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि आपलं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद असंच सोबत राहू द्या. तर हेच मला सांगायचं होतं तुम्हा सगळ्यांना. तर इकडे माझे सगळे देव जे आहेत ते सुंदर असे घासून झालेले आहेत आणि जे काही मिश्रण होतं मी ते पूर्ण देवांना अशा पद्धतीने आता लावून ठेवणार आहे. आणि आपल्याला पाच ते दहा मिनटं हे मिश्रण असंच ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही अगदी जिद्दी डाग वगैरे असतील ते सुद्धा निघून जातात याने. आता इकडे बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत. आता मी एक स्क्रब घेतलेला आहे, आपला नॉर्मल हलका स्क स्क्रब असतो तो, आणि त्याने मी पूर्ण ह्याला व्यवस्थित घासून घेत आहे. तुम्ही हवं तर इकडे हलकंसं विम लिक्विडसुद्धा वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही, कारण की आता आपण दहा मिनटं हे मिश्रण याला असंच लावून ठेवलं होतं, कारण की खूप छान आता याचा असर आपल्याला दिसणार आहे. तर स्क्रबने जे काही थोडे थोडे काळे डाग असतील किंवा काही तेलकटपणा असेल तो पटकन निघून जाण्यास मदत होते. आणि अगदी हलक्या हाताने बघा मी स्क्रब फिरवत आहे आणि पटकन भांडी जी आहे आपली जी काही देव वगैरे आहेत ते मस्त असे चम चमकत आहेत. आणि आता फायनल जो लुक आहे तो मी तुम्हाला दाखवणारच आहे, तर तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल हे सगळं बघून. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं असेल किती सुंदर आपले देव जे आहेत ते अगदी चमकत आहेत, अगदी सोन्यासारखी शाईन ह्या देवांना आलेली आहे. आणि ही जी काही चमक आहे, शाईन आहे, ही बरेच दिवस अशीच टिकून राहते, कारण की आपण इकडे कुठच्याही प्रकारचा केमिकलचा वगैरे वापर केलेला नाही आहे. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण आपले सगळे देव अगदी मस्त असे उजळून काढलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी जी काही मी तुम्हाला पद्धत सांगितली ती कशी वाटली देव उजळवण्याची नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल आहे का, किंवा तुम्ही कशा पद्धतीने तुमचे देव जे आहेत ते उजळवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि प्लीज या व्हिडिओला एकतरी लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.